मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून जे काही हा एक जो काही माध्यम आहे किंवा हा जो काही प्लॅटफॉर्म आहे, तर या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जी काही 700-800 लग्न जुळलेले आहेत, तर ती आमची पद्धती कशी आहे त्याबाबतची उहापोह चर्चा आपण या माध्यमातून करणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण जे काही बदल केलेले आहेत, तर त्या बदलाचा एक भाग म्हणून आपण दररोज एका स्थळाचा परिचय देत असतो आणि त्या स्थळासोबत तुम्ही डायरेक्ट संपर्क करू शकता. कुठलेही तुम्हाला ॲप किंवा वेबसाईटला व्हिजिट करायची गरज नाही, त्याच्यासाठी कुठलेही पैसे भरायची गरज नाही, कारण गेल्या 5-6 वर्षापासून मराठा लग्न अक्षदा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि हा सामाजिक प्लॅटफॉर्म असताना आपणाशी जे जे ठावे ते इतरांना सांगावे, सकळ शहाणे करून सोडावे सकल जन किंवा बुडतीही जन न देखवे डोळा, म्हणून हा कळवळा येत असे की लोकांची या लग्नाच्या नावाने कशी फसवणूक होते, या फसवणुकीपासून सावध करणं, लग्न जुळवण्यासाठी आपल्याकडून जी होईल ती मदत करणं हा या प्लॅटफॉर्मचा मुख्य हेतू आहे. तेव्हा पहिली गोष्ट, आपण हा जो काही 2-4 मिनिटाचा व्हिडिओ आहे तर तो पूर्ण पाहायला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. नाहीतर आपण काय करतो की फक्त त्या व्हिडिओचा इंट्रो पाहतो आणि लगेच उचलतो फोन आणि कानाला लावतो आणि मग तुमच्याकडे 10वी झालेल्या पोरी आहेत का, कमी शिकलेल्या आहेत का, गरीब घरच्या आहेत का, अनाथ आश्रमातील आहेत का, मग आम्ही असतो सोलापूर जिल्ह्यातले, तो असतो कुठला गडचिरोली जिल्ह्यातला, चंद्रपूर जिल्ह्यातला, मग तुमच्या भागात काही मुली नाही आहेत का, तुमच्या जिल्ह्यात मुली नाही आहेत का, किंवा तुमच्या तालुक्यात मुली नाही आहेत का, तुमच्या शेजारी पाजारी मुली नाही आहेत का, किंवा असा विशिष्ट एरिया आहे का महाराष्ट्रामध्ये की जिथे फक्त मुली जन्मालाच येत नाहीत आणि फक्त सगळी मुलंच आहेत. मग आपण ज्यावेळेस फोन लावतो, मग ज्यावेळेस आम्ही त्यांना प्रतिप्रश्न करतो की आमच्या भागातल्या मुली तुमच्याकडे कशासाठी देतील, हा जो काही आरसा दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर मग तुम्ही लग्न जुळवताना वाटते. मग लग्न जुळवता तर आम्ही समजा वाशिम जिल्ह्यामध्ये असू, तुम्ही समजा महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये असाल, मराठवाड्यातले असाल, आम्ही विदर्भातले असू, तर विदर्भातली मुलगी मराठवाड्यात कशासाठी देतील, का देतील, तुमच्या तालुक्यामध्ये मुली नाही आहेत का, मग तुमच्या तालुक्यामधले जर तुम्हाला ओळखत नसतील तर मग बाकीच्या तालुक्यातले तुम्हाला कशाला ओळखतील. बरं, आम्ही वारंवार सांगत असतो की आम्हाला कुणीही कुठल्याही गोष्टीसाठी आम्ही पैशाची मागणी करत नाही, तरी बरेच जण आम्हाला ऑफर करतात की तुम्ही आमचं लग्न जुळून द्या, तुम्हाला 2 लाख देऊ, 50,000 देऊ. आम्ही पत्राच्या घरात राहतो, सुखानं राहतो, समाधानानं राहतो. आम्ही लोकांना उलट हे सांगतो की तुम्ही लोकांना फसून फसून किती पैसे घेऊन फसवणार, उद्या जर तुमच्या अवलादी दारुड्या निघाल्या तर त्या पैशाचं काय करसाल, किंवा तुम्हालाच एखादा पॅरालिसिसचा अटॅक आला किंवा हार्ट अटॅक आला आणि 4.5 लाख रुपयाचं पॅकेज द्यायचं काम पडलं दवाखान्यात बायपास करायसाठी, तर कुठं घालसाल ते पैसे, कुठून पुरणार आहेत का तुम्हाला ते पैसे. जे होईल ते चांगलं संत विचाराच्या प्रभावाखाली जे काही संतांना आम्हाला सांगितलेलं आहे की जे काही रंजले गांजले किंवा जे आपल्याच्यानं होईल शक्य ते चांगलं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. उगाच फसवायचे, वाईट करायचे धंदे करू नये. तुम्ही पहा समाजामध्ये दारू विकणाराचं काय हाल येतं, त्यांच्या अवलादी कशा आहेत, काय आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. या पिढीत जरी त्यांचं चांगलं असलं तर दुसऱ्या पिढीत ते कुठंतरी ती आपापाचा पैसा जगू देत नाही, हरामाचा पैसा तुम्हाला सुखानं तुमच्या दुसऱ्या पिढीला बर्बाद केल्याशिवाय सोडत नाही. हे तत्व तुम्ही ध्यानात ठेवा. आम्ही कुठल्याही ईश्वराला देवाला मानत नाही. आम्ही मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या विचाराचे लोक आहोत, संत विचाराने प्रेरित आहोत, निसर्गाचं स्वामित्व आणि अस्तित्व मानणारे लोक आहोत. तेव्हा मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आम्ही जे काही सांगतोय ते आपण काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे. उगाच कोणीही फोन करून त्रास देऊ नये. मराठा लग्न अक्षदा गेल्या 6 वर्षापासून हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि या सामाजिक प्लॅटफॉर्मवर काम करत असताना आम्ही कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाही पैशाची मागणी करत नाही. मात्र ऍप्लिकेशन चालवत असताना जे काही आम्हाला SMS charges लागतात किंवा जे काही सर्व्हरचं भाडं लागतो, तर त्या बदल्यात आम्ही तुम्हाला एक आवाहन करतो की तुम्ही आम्हाला 10-20 रुपयाची मदत केली पाहिजे. तुम्हाला जर करायची असली तर करा, नाहीतर फुकटचे जे काही पर्याय आहेत ते तुम्हाला आम्ही सांगितलेले आहेत की कुठलाही प्लॅटफॉर्म, मग ते व्हॉट्सअप ग्रुप असेल, एखादी विवाह संस्था असेल किंवा एखादी मॅट्रिमोनियल साईट्स असेल, विवाह मंडळ असतील किंवा आपले जे काही पारंपरिक मध्यस्थ असतील, तर हे विवाह जुळवण्याचे एक माध्यमं असतात. आपण ती जपली पाहिजेत, त्याचा एक चांगल्या पद्धतीने वापर केला पाहिजे, उपयोग केला पाहिजे. ही एक त्यामागची एक साधी सरळ सोपी अपेक्षा. मग आता मराठा लग्न अक्षदा चालवत असताना मग जर आमचा एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप असेल तर मग त्याच्यामध्ये जर आपण समजा वाशिम जिल्ह्यातले असू आणि एखाद्या सोलापूर जिल्ह्यातल्या मुलीचा बायोडाटा येत असेल आणि आपण तिला अपेक्षा काय हे जर प्रश्न विचारत असू तर मग आपल्यासारखे आपणच मूर्ख, कारण सोलापूर जिल्ह्यातले वाशिम जिल्ह्यात प्रतिसाद देणार नाहीत किंवा सोलापूर जिल्ह्यातला ला बुलढाणा जिल्ह्यातले प्रतिसाद देणार नाहीत, अशी लग्न जुळत नसतात. ती लग्न जुळतात कोणाची, की मुलगा डॉक्टर आहे, मुलगी डॉक्टर आहे, किंवा दोघेही नोकरीवाले येतं किंवा त्यांचे दोघांचं आधीच लफडं आहे, अशांची जुळतील. पण आपल्यासारख्यांची कशाला, सामान्य गरीब कुटुंबातील कशाला जुळतील? पण दुसरी गोष्ट, तुमच्याकडे गरीब घरच्या मुली आहेत का, 12वी झालेल्या मुली आहेत का, तर त्या मुलींचा शोध आपला आपणच घ्यायचा असतो. कारण आम्हाला जर मोफत सेवाभाव म्हणून जर हे काम करायचं असेल किंवा फुकटात हे काम करायचं असेल, जर तुम्हाला 12वी झालेल्या मुली सांगायच्या असतील तर त्याच्यासाठी आम्हाला तुमच्याकडून 50-50 हजार रुपये दलाली घ्यावी लागेल. आम्ही दलाली घेत नाही आणि दलाली घेणारे किंवा दलालाच्या माध्यमातून लग्न करणारे याच्या बातम्या तुम्हाला दर तिसऱ्या दिवशी पेपरला येतात की मुलगी दुपारा लग्न करून आणलं, संध्याकाळी कशी पळून गेली, दागिन्यासह कशी पळून गेली. म्हणजे गावखेड्यात पण असे चुने लागलेले आहेत. अनाथ आश्रमाच्या नावाने किती फसवणुकी होतात, त्या गोष्टी आपण पाहत नाही, त्या गोष्टींकडे आपण लक्ष देत नाही. बरं, मी एखादी मुलगी सुचवली की एखादी माझ्याही ती ओळखीची नाही, हिंगोली जिल्ह्यातली एखादी मुलगी आहे किंवा वेगळ्या जिल्ह्यातली कुठली तरी एखादी मुलगी आहे आणि तिचा बायोडाटा एखाद्याकडे पाठवला आणि पाठवला आणि दोघांच्या बोलणीसाठी मध्यस्थ केली आणि मध्यस्थ केल्याच्या नंतर ते लग्न जुळलं. दोघंही माझ्या ओळखीचे नाहीत आणि लग्न जुळल्याच्या नंतर संध्याकाळीच ती मुलगी दागिने घेऊन पसार झाली. तर तो त्या मध्यस्थाचं नाव सुद्धा त्या पोलीस स्टेशनच्या रिपोर्टमध्ये टाकणार, म्हणजे फुकटच आपण त्या कोर्टाच्या तारखा करायच्या. की अशी लग्न जुळत नसतात. एखाद्या गरीब घरचं स्थळ जर तुम्हाला सांगून येत असेल तर आपण जर परीक्षेमध्ये कॉपी करून पास झालो नसेल तर आपण आपल्या बुद्धीचा वापर तिथं केला पाहिजे की ठीक आहे दादा, तुमच्या मुलीला 2 लाख रुपये नाही 5 लाख रुपये तिच्या नावानं टाकतो, भलेही मग एखादी जागा विकायचं काम पडलं, एखादा कोपरा विकायचं काम पडलं तर विका, 5 लाख रुपये टाकतो, परंतु त्या 5 लाख रुपयावर 2 वर्षाच्या नंतरच त्या मुलीचा अधिकार चालेल, त्या संसारासाठी ते पैसे वापरले जातील. 2 वर्ष जर ती 1 वर्षभर 2 वर्ष नीट संसार करत असेल, मूलबाळ होत असेल तर त्याच्यासाठी ते पैसे वापरले जातील. मुलीच्या वडिलाला किंवा मुलींना देण्याचा काही प्रश्न नाही, त्या दलालाला द्यायचा काही संबंध नाही. कशाला यांच्या नादाला लागता? आणि असंही फसा लागले आणि तसंही फसा लागले. समाजाची नजर ही तीक्ष्ण असते. चांगली गुणवान कर्तृत्ववान जी मुलं आहेत तर त्याला समाजातली लोक हेरतात आणि हेरल्याच्या नंतर त्यांची अशी बरीच लग्न जुळलेली आहेत की आमच्याकडं बऱ्याच मुलांचे असे फोन यायचे की सर आता घरी एकर भरवी शेती नाही, कपड्याच्या दुकानावर कामाला असलेली मुलं की मी आता लग्नाची आशा सोडून दिली, मात्र ते गुणवान कर्तृत्ववान मुलं आहेत, त्यांनी स्वतःची जी काय आहे नैतिकता ती सोडलेली नाही, कुठल्या भंटर मुलांच्या लोफर मुलांच्या संगतीत ते गेले नाही, उगाच लग्नात कोणाच्या परण्यातही दारू पिऊन नाचले नाहीत, तर अशा मुलांना समाज हेरत असतो. लक्ष 10-20% सोडून द्या, पण बाकीचे 80% लोक त्याच्याकडे लक्ष ठेवून असतात की मुलगा गुणवान आहे, कर्तृत्ववान आहे आणि अशा चांगल्या स्वभावाच्या चांगल्या गुणाच्या मुलासाठी आपलेच नातेवाईक आपलेच सोयरे धायरे हे त्याच्या मधात पडत असतात. आणि आपले जर अवगुण आधीच वेशीवर गेलेले असतील तर मग आपल्या मधात आपले सोयरे धायरे कशाला पडतील? आणि पडतील तर विवाह संस्थेवाले ज्यांना चांगल्या माध्यमातून काम करायचं तर ते तुम्हाला कशाला स्थळ दाखवतील? हे प्रश्न हे कॉमन सेन्सच्या गोष्टी आहेत. तर असो, लग्न जुळण्याची जी काही माध्यमं आहेत तर ती एक तर व्हॉट्सअप आपल्या ओळखीच्याच लोकांचा ग्रुप असलेला पाहिजे, कारण आमचे व्हॉट्सअपचे काही 4-5 ग्रुप आहेत, बरेच जण म्हणतात त्याला आम्हाला जॉईन करा, मात्र त्याचा सगळा कचरा आहे की यात्रेमध्ये जसे तमाशा मंडळ असतात ना की कोणी येतं कोणीही घुसतं, गडीभर पाहतं चाललं जातं, तशी अवस्था आपणच लोकांनी करून ठेवलेली आहे. विवाह एकीकडे आपण संस्कार सांगतो, मात्र त्याचा आपण बाजार करून ठेवलेला आहे. आणि मग जे काही आमच्या ओळखीच्या लोकांचे जे काही ग्रुप आहेत तर त्या माध्यमातून दर 8 दिवसाला एक लग्न जुळतं. मराठा लग्न अक्षदा आमची एक प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरही तुम्ही नोंदणी करू शकता. त्याच्यानंतर नोंदणी केल्यावर ओळखपत्र दिल्याच्या नंतर आम्ही त्यांना ती लिंक टाकतो, मात्र त्या ग्रुपवर जर कोणी चाळे करत असेल तर त्याला लगेच रिमूव्ह पण करतो. तिसरं एक माध्यम आहे, तर आता या युट्यूबच्या माध्यमातून आम्ही परिचय देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यासाठी तुम्हाला मात्र ह्या व्हिडिओच्या खाली जी काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही लिंक दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही एका स्थळाचा परिचय दिलेला आहे की ती जी आहे गरीब घरची मुलगी आहे, पुणे भागातील आहे आणि तिच्या मामाचा आम्हाला फोन आला होता. त्याची रेकॉर्डिंग पण आम्ही त्या व्हिडिओमध्ये टाकतो आहोत. मात्र हे करत असताना आम्हाला सामाजिक सभ्यतेचे आणि जे काही कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत तर त्याचे नियम पाळावे लागतात. उगाच कोणी म्हणतं की मग तुम्ही अनाथ आश्रमाचे पत्ते का सांगत नाही, नंबर का देत नाही? तर दादा, तुला एक जर असे विचारणारे लोक असतील तर तूच एक व्हिडिओ बनव आणि त्याच्यामध्ये पत्ते सांग आणि मग त्याच्यानंतर तक्रार केल्यावर काय होतं ते स्वतःच बघ की ह्या कम्युनिटी गाईडलाईन्स फॉलो करावं लागतात. बाकी काही लोक काही करत असतील तर त्याच्याशी आपल्याला काही इलाज नाही. मात्र याच्या खाली जी काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही जी काही लिंक देत आहोत तर ती लिंक तुम्हाला जॉईन करावी लागेल. त्याच्यासाठी एका महिन्याचं तुम्हाला 29 रुपये शुल्क द्यावं लागेल. ते 29 रुपये म्हणजे 1 रुपया प्रति दिवस आहे. ती जर तुम्हाला खर्च करायचे नसतील, कारण हे आमचं तुम्ही म्हणत असाल की हे तुमचं मोफत आहे, मग 29 रुपये कशासाठी द्यायचे? तर दादा, हे मोफत जरी असलं तरी जे काही तुम्ही आमचं मराठा लग्न अक्षदा ऍप्लिकेशन वापरता तर ते सुरुवातीला लॉग इन केल्याच्या नंतर जो काही OTP तुम्हाला येतो तर तो OTP 10 ते 12 पैशाचा एक OTP असतो. हे जे काही IT सेक्टरमध्ये काम करतात त्यांना वेगळं सांगायची गरज नाही. त्याच्यासाठी तो खर्च येतो. सर्व्हरचं भाडंही द्यावं लागतं. ज्या ऍप्लिकेशन आहे तर त्याचं मेंटेनन्स चार्जेस पण द्यावे लागतात आणि ऍप्लिकेशन कुठलंही तयार करायचं असलं तर त्याला आधी 1.5 ते 2 लाख रुपये द्यावे लागतात. आणि आम्ही सध्या तरी पत्राच्याच घरात राहतो, तर ते 29 रुपये म्हणजे काही लई मोठी गोष्ट नाहीये. तुम्हाला जर पटलं तर जॉईन करा, नसेल पटलं तर निदान दोष तरी देऊ नका. तुर्तास धन्यवाद. तुमच्या काही फीडबॅक असतील, कॉमेंट असतील तर नक्की त्या कळवा कॉमेंट बॉक्समध्ये. त्या बाकी त्या स्थळाचा परिचय त्याच्यासोबत खाली दिलेला आहे, ते जॉईन करा. धन्यवाद.